रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचे बंधन. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्याचा सण आहे. या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधून भावाचे हृदय जिंकून घेते. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. या विधीस पवित्रारोपण असेही म्हणतात. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही या मागची मंगल मनोकामना असते. रक्षाबंधन हा भारत देशातील अत्यंत लोकप्रिय सण आहे. या सणाचे मूळ भारतीय इतिहासात अनेक प्रसंगी दिसून येते. हा सण केवळ हिंदू धर्मातीलच नाही तर जैन, शीख आणि अन्य धर्मीयांमध्येही साजरा केला जातो. रक्षाबंधनाचा अर्थ रक्षा बांधणे असा होतो, ज्याचा उद्देश भाऊ बहिणीमध्ये प्रेम, आपुलकी आणि सुरक्षा या भावनांची उन्नती करणे हा आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते. राखी बांधताना बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्याची आणि सुखाची प्रार्थना करते. त्यामुळे वातावरण पवित्र होते आणि भाऊ बहिणीचे नाते अधिक दृढ होते. परिवारातील सदस्य त्या निमित्ताने एकत्र येतात व सण साजरा करतात. त्यामुळे परिवारातील प्रेम व ऐक्य दिसून येते. केवळ रक्ताच्या नात्यातच नाही तर मानलेल्या बहिणी आपल्या मानलेल्या भावांना राखी बांधतात. त्यामुळे समाजात सामाजिक एकोपा निर्माण होतो. प्रेम, आदर व नैतिक मूल्यांची रुजवणूक होण्यास त्यामुळे मदत होते. अशा प्रकारे रक्षाबंधनाच्या निमित्ताने नात्यांची, कुटुंबाची, समाजाची आणि भारतीय संस्कृतीची एक प्रकारे जडणघडणच होत राहते. त्यामुळे हा सण आपल्या भारतीय संस्कृतीशी आपली नाळ घट्ट करण्याचे काम करत राहतो. म्हणून म्हणावेसे वाटते, धन्य तो रक्षाबंधन आणि धन्य ती भारतीय संस्कृती.